Sharad Pawar गेली सहा दशकं महाराष्ट्राचं आणि काही काळासाठी देशाचे राजकारण आपल्या भोवती फिरवत आहेत. अनेक चढ उतार आले पण पवारांचे वर्चस्व राजकारणात अबाधित राहिलं. शिवसेनेने कडाडून विरोध केला, भाजपने खिंडीत गाठण्यासाठी ताकद लावली, पण पवार सगळ्या खेळींवरती मात करत आपलं राजकारण करत राहिले. पण पवारांच्या राजकारणात आता अस्तित्वाची लढाई सुरू झाली आहे. याचे कारण म्हणजे अजित पवारांच्या बंडानंतर पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांकडे राहील असा निर्णय निवडणूक आयोगाने दिला. पक्ष गेला, चिन्ह गेला, आता शरद पवार काय करतील या प्रश्नाचं उत्तर सापडतं ते त्यांच्या राजकीय इतिहासातच. पवारांनी राजकारणाची सुरुवात ही त्यांच्या कॉलेज जीवनापासूनच झाली. यशवंतराव चव्हाणांच्या पावलावरती पाऊल टाकत शरद पवारांनी राजकारणात एंट्री केली आणि सहा दशकाच्या काळात एकाही पराभवाला सामोरे गेले नाहीत. अजित पवारांकडे घड्याळ चिन्ह गेलं असलं तरी पवारांनी आजपर्यंत वेगवेगळ्या चिन्हांवरती निवडणूक लढवली आहे. बैलजोडी या चिन्हावरती पवारांनी बारामतीतून पहिली विधानसभा लढवली आणि ते जिंकली सुद्धा. त्यानंतर काँग्रेसच्या गाय वासरू आणीबाणीनंतर यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वात चरखा आणि त्यानंतर पंजा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यानंतर शरद पवारांनी घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्यास सुरुवात केली. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह जरी अजित पवारांकडे गेले असले तरी आता शरद पवार गटाकडून नवा नारा देण्यात येत आहे, पक्ष साहेब चिन्ह साहेब. येणाऱ्या निवडणुकीत शरद पवार गटाकडून अजित पवार गटाला याच मुद्द्यावरून घेरण्यात येणार असल्याचं स्पष्ट होतंय. तर पवारांचं सक्रिय राजकारणात असणारा सहभाग आणि तगडा जनसंपर्क मुळे शरद पवारांना नवं चिन्ह मिळालं तरी निवडणुकीत ते मतदारांपर्यंत पोहोचवणं गरजेचं ठरणार आहे. दोन हजार चोवीस ला होणारी लोकसभा आणि विधानसभा ही शरद पवारांसाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे हे नक्की. एका बाजूला सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवार देण्यावर अजित पवार ठाम आहेत, त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार हा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्र पाहणार एवढं मात्र नक्की. पण एकूणच निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.